तर आम्ही आलोय सगळे बंगल्यावरती आणि ना भार्गव इतका खुश झाला इथे येऊन. आणि उद्या छोटी पूजा घालणार आहे, तर सासूसासरे पण येत आहे, मिस्टर गेलेले त्यांना आणायला. आणि मोठी पूजा आम्ही नंतर घालणार आहे, मुहूर्त नाही आता, त्याच्यामुळे याला भोज करायचंय मला, केस सोडायचे.
नको नको मावशी केस उडो.
हो हो. आणि वीरा पण खेळती खाली आमची. वीरा, हो वीरा, वीरा म्हणजे वीरा काय करते बाबू? वीरा जाऊन लय पसारा झाला. हा, काय करतो बबलू तू? तुला कसं वाटलं इथं आल्यावर? छान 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 वाटलं, छान छान. हा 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 हा. सपनाला दोन दोन बाळ आहे सांभाळायला आज.
ये तो कुठं जाऊ राहिला, मस्त तिकडं फिरून आला, इकडं फिरून आला, सारखं पळू राहिला.
हा,
आता तुला घ्यायचंय.
आता त्याला घ्यायचं. सपना मावशीची हालत जाम.
माझे दोन दोन बाबा आहे गो, जोडवे असते तर काहीतरी असं.
आले आले हा मम्मी 5 मिनिटात आले. हा, वीरा कशी सांगते मामाला, का बाबू का काय
तुला सांगू राहिली घे मला. ती म्हणते मला तुम्ही बोट तोंडात घालून.
आलाय सासूबाई आणि मामा, आताच मिस्टर पण आले. मामा
वर नेले काय रडती?
हा सपना काय?
हा का?
हा
आल्या हसली, हो हो केलं.
हसले ना.
हो का बाळ?
कोण आला का?
बाबा
हो.
हा
हा, रडू नको बाबा, रडू नको, रडू नको, रडू
बाबा सांग बोलते, आल्या आल्या
बोलली ती,
नको.
झोप आली तिला, झोप आली
ती तिला लय रडली ती.
तिला झोप आलेली त्याच्यामुळे तशी करते.
हा बाबा
पिल्लू.
रडू आलं.
बाबा आले, बाबा तुझे बाबा आहे ते, बापरे बाबा आहे तुझे.
बाबा आहे. हे ना पाहतच नाही तिकडं बघत तुझ्याकडं, जिकडं ओळख होईल अशी.
ये इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
हा
माझ्याकडं माझ्याकडं चाल बेटा, पिल्लू चाल, चाल पिल्लू,
हो
हा
किती हुशार पिल्लू आहे मग. चल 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 चल,
बाबा.
आली आली.
माझं पिल्लू येते कोंबडीचं छोटस. हा चष्मा नाही लावलं का तुला लढू तू नाही बाबले. हे बघ इकडं मम्मा आहे, मावशी आहे.
हो हो, टिकलीला घाबरते वाटतं सपना मावशी.
टिकली टिकलीला घाबरत आहे गं. बाहेर नाही का टिकली घाबरायला, तिथली आमची शेजारची मावशी टिकली तुमच्या राहते ना, टिकलीला पाहून
हा हा, टिकलीला घाबरते
टिकलीला घाबरते वाटतं.
घाबरायचं, ती काय करायची, टिकलीच काढून टाकायची त्याला घेतलं.
हे बघ नुसता चेहरा. हा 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 हा.
हा, आजी आली, आजी, बापरे आजी.
ये म्हणते चल आपण मग. तर आम्ही करतोय जेवण आता. मामा ते जेवण करते, पिल्लू लागला रडायला.
झोपेलच नव्हती.
आत्या जेवण करते. आज बनवले बिर्याणी सुक्क.
लय भारी झाली बिर्याणी, सुक्क एकच नंबर.
भारी झालं ना?
काही आळणी नाही, खारट नाही, तिखट नाही.
पिल्लू
लय भारी झालंय खरंच.
हा
आमची वीरा लागली मी उठल्यावर रडायला. हो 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 हो, चल चल.
बापू ये ना
वीरा गेली आहे तिच्या आत्याकडं आज.
ए तुझ्या आतू आहे का? आतू आतू हो हो
ओळखूच येईना तिला, पाहिलेलंच नाही. रडू नको गप.
अय पिल्ल्या, आत्या आहे ना आत्या, तिच्या संग बोलायचं, मग ती खुश होती.
लेकीला आगो आहे उडी माराय पाहती.
हो, बोलायचं बोलायचं.
का मम्मी का जायचं?
का बाबू, आत्या आहे ना, बोल ना आत्यासोबत, आत्यासोबत बोला.
काय बोलायचं त्याच्यात नाही.
आतू आहे बाबा, आतू आतू आहे ना, आतू आहे तुझी आतू आहे.
हो अगं नाही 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 नाही.
कला काढायला माणसं ओळखायला शिकली ती.
बाप, लय लवकर माणसं ओळखी ती.
रडू नाही ग.
किती लवकर शिकली ग.
का रडायला काही का रडायला लागली?
आज पूजा आहे तर सगळं सामान
तू तर आता सासू झाली तिच्यावाली.
नाही का? अय भाऊ, सासू नको मला, मी सासू नाही म्हणा.
तू तर लगेच सासू व्हायला पाहतो मला लेकीला सासरवास केला हो.
येतो काय देवाली आपोआप ते पाय.
लय ते म्हणलं ना शांत आहे.
कठीण सून होईल.
चल चल चल.
नुसतं अवघड सून नको देऊ मला.
मला सून नाही परवडायची, कठीण होईल सून.
तिथं मला उभं नाही काय किती भामटी आहे, सगळं समजत.
मग काय आत्या काय
मला तुझ्या पप्पाला सांग पावर का आपले घराने.
5 मिनिटं राही ना माग.
जाय
पप्पाला सांग मग.
आत्याला नाही.
जोडू का तुला का ग? हा? एवढं कळतं का तुला?
मजा आली सासू सुनाची.
चाल चाल बाई चाल.
असली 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 असली.
चाल यायचं का?
कसं आहे कॅलेंडर?
ए.
आत्या आहे, हा आत्या आत्या.
काय लय येडं आहे ना, लय येडं आहे ना.
आत्या आत्या नाही भाऊ, नाही नाही नाही, आम्हाला
नाही नाही
असं ते पण रडते पण.
आत्या नाही लागत. ए, हिला जरा फ्रेश होय, तू फ्रेश होय.
नाही लागत.
आणि आता मी चाललोय खाली. ही आत्या करडू राहिली.
हा ना, आत्या का थांबली असती थोडा वेळ.
आता काही येईना, ती ओळखू नाही येत.
गरम होऊ राहिलं रे.
केळी इथं आहे का?
लय गरम होतंय.
केळी खाली नेलेली, रात्रीच नेली होती ना ते, रात्री नाही की बाहेर आणली खाली.
काय करायचंय आता? खाली केळं ते मोकळी.
रात्री खाली आहे ना.
तो भार्गव वडील बरं का तिला. तर या ठिकाणी चाललंय आता पूजाची तयारी.
हा हे
घरचे देव आहे ना ताटात काढा.
कोणत्या
त्याच्यात तांदूळ टाकायचे, लाल पीठ टाकायचे.
थोडं हे करून आलो त्यांना आंघोळ घालून.
नाही ना, कोणाला घालायचे ना आंघोळ.
देवाने
आता इथं पूजा त्याचीच होणार आहे ना.
पूजा होईल ना मग. पाणी पंचामृताने.
तर या ठिकाणी चालू आहे पूजा. आणि पहिल्यांदाच आपण पेटवलाय ना गॅस या घरामध्ये, त्याच्यामुळं सुरू झाली पूजा. तिथं फुल वगैरे, बेल फुल. गरम आहे. टाक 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 टाक, टाकीत रे, टाकीत रे.
पातेलं तापलं ना.
हा टाक, काय नाही होत ते. नाही तर हे पातीला काय मासच करतो उड्या आणत.
आपण तुमची परवानगी असली काय अडचण नाही.
नाही ना, काय अडचण नाही.
नाही नाही, आहे आहे, काहीच नाही. तुम्हाला जिथं जिथं पूजा आहे तिथं करून घ्या.
तुम्हाला सांगून कुठं कुठं काढा.
शुभ लाभ. ते तुम्ही काय फुलाचं केलं का हो तयार?
नाही, याचं
कापडाचं ना?
काय कापूस.
असं आहे काय? या इकडे बघ. अय ताई, ये इथं बघ. तिकडे नको विचारू, इथं बघ. ते घेऊन जाय सगळं आत तिकडे तेल बिल. त्याला झाकण लाव.
पूजा पूजा देव पूजा करायची, देव पूजा. बाबा कर रहा है.
आणि सपना चालली तर रांगोळी.
चाल तुमच्या हिशोबाने का चालू, तुमच्या हिशोबाने चालू द्या.
काय म्हटले? ते हे का तू?
आता तूप किती किलोच आहे? 1.25 किलोच आहे ना?
हा,
हा, तिला भाजायला जेवढं लागतं तेवढं टाक म्हणा आधी, नंतर बघ.
नाही ते पुढे काय नाही.
इथंच आहे वरती एक नंबर, इथं इथं इथं. हा.
तुमचा व्हिडिओ चालू राहू द्या. पाहुणे शांत बसले ते आज. पाहुणे येले तर तिकडलं सामान घेऊन या बरं का, कपाटा पिपाटा काय अं?
आता नाही काढता येणार इथलं. इथं ते लावली ना आता पूजा, नाही काढता येणार.
तो काढता आणता येईल ना.
नाही तर व्हायला ना, दूध उतू गेलं ना.
हा.
नाही अजून, आताशी तापायला ठेवलंय.
बरं असं करा, दूध तापू द्या.
हा.
पहिलं दूध उतू जाऊ द्या.
हा हा हा.
थोडं कशात तरी घ्या दूध उतू जाईल.
एखाद्या वाटीत पाटीत दूध ठेवा, नाही तर मग बोळ का असेल ना आपली इथं.
नाही जा घालू ना त्याच्यावर, तू घालू.
हा बोल.
नाही.
मग एकदम छान.
देवघर आहे बरं का ते.
हा तेच
हम्म.
काऊन गोचरायची फोटो पाहिले त्या दिवशी. चला बरं.
आता कोणी
आता बाकीचं काही कुठं काही नाही, मेन मेन ठिकाणी काढलं.
हा.
ही आता आउटच्या दरवाजाला एक काढल्या पाहू गुरु इकडे.
इकडं तो बाहेरचा दरवाजा आहे ना.
हा एक्झिट आहे ना तो, कारण हा मेन आणि हाच इकडला आहे ना एक्झिट.
घातला का तू?
हम्म, केलं.
आणि थोडं पंचामृत करायचं, दूध घ्या थोडं.
सांगितले.
उघडा बरं.
डायरेक्ट होतो, जाऊ द्या, काय अडचण नाही.
थोडं उतू गेलं का हे करायचं.
त्याच्यावर कलर येणार आहे का?
कोण झालं नाही, फायनल आहे. असू द्या, भाऊ द्या, काय अडचण नाही, बाहेर काय प्रॉब्लेम नाही. वरती स्वस्तिक एक मारा.
ठीक आहे, कुंकू तर आहे. 2-3 पाऊस खाले होते पिक्क होईल.
देवाचं महत्व थोडा.
हा ओके.
याच्यावर नका ना, याच्यावर नको.
तुमच्या ह्याच्यात तुम्हाला ते जसं असेल तुमच्या ह्याच्यात ते जे असेल ते करा, आमचं काही म्हणणं नाही.
तुम्हाला तुम्हाला वाटेल तिथं करा, काही इच्छा नका.
तुम्हाला जे वाटतंय ना, जिथं गरजेचं असेल ते करा. स्वस्तिक म्हणा.
पुरं काही ठेवू नका आपलं.
नाही, आपण काय
हे काय होतो गेलाय, करू का बंद?
खाली गेलंय का?
हा, हे काय मी केला आता कमी उतू गेल्यावर.
फुल फुल करायचं, जाऊ दे किती जायचंय.
हा, ते पूर्ण जागून जाईल.
एकदा गेला ना बा.
त्या ज्यावेळेस पूजा करायची ना मोठी, त्यावेळेस असे छापे मारू आपण.
हा हा
हा, त्यावेळेस छापे बाबा आहे का नाही?
हा, ते आता फक्त शकुनाचा नको कसं राहिला म्हणून.
छापे मारू.
हम्म.
तिच्याजवळ जाते
कुठून तिकडून बसून.
तुम्ही पलीकडून बसा, तुम्ही.